Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्यामुळे इथले जे मुसलमान आहेत, जे कन्व्हर्टेड सगळे मुसलमान आहेत, हे मुस्लिम राष्ट्रामध्ये जात नाहीत, तर त्यांना तिथे गुलामाची किंमत आहे. घाबरले, जीवाला घाबरले, तलवारी मानेवर ठेवल्याबरोबर. आणि हिंदूंनी फक्त हिंदूंकडूनच वस्तू विकत घ्याव्या हे सांगण्याचा मला संविधानाने अधिकार दिलेला आहे. जैन, शीख, बुद्ध हे सगळे हिंदू आहेत, या हिंदूंच्या शाखा आहेत. त्या काँग्रेसवाल्यांनी त्याचे वेगळे धर्म बनवले. भारतीय मुसलमानांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्याकडे कोणी समाज सुधारकच तयार होत नाही. चार पाच पिढ्या मागं गेला तर सगळे हिंदू आहेत. अठ्ठ्याण्णव टक्के भारतीय मुसलमान हे पाच सहा पिढ्यांच्या पाठीमागं हिंदू होते. घाबरले, जीवाला घाबरले, तलवारी मानेवर ठेवल्याबरोबर त्यांच्या चार पाच पिढ्या मागच्या सगळ्या घाबरल्या, मुसलमान झाल्या. पण आता त्यांनी हिंदू व्हायला पाहिजे. कारण जे मुसलमान झाले त्यांना ते खरे ओरिजिनल मुसलमान मुसलमान मानतच नाही. आपण जसे काफर आहोत तसे ते त्यांच्यासाठी तुच्छ आहेत, ते गुलाम आहेत. त्यामुळे इथले जे मुसलमान आहेत, जे कन्व्हर्टेड सगळे मुसलमान आहेत, हे मुस्लिम राष्ट्रामध्ये जात नाहीत, तर त्यांना तिथे गुलामाची किंमत आहे. थोडे कष्ट करावे लागतील. फर्निचर बनवायचं असेल तर शोधावं लागेल तुम्हाला, आणि संपूर्ण जगाचं दारुल इस्लाम बनवायचंय, त्यामुळं प्रत्येक अशा व्यवसायांमध्ये प्लंबिंग, वायरमॅन, रिक्षा, टांगे या सगळ्या अशा ज्या व्यवसाय आहेत रोजमर्रा की जिंदगीमध्ये ज्या लागतात, अशा सगळ्या व्यवसायामध्ये आता त्यांचं प्रमाण वाढत चाललंय. तुम्हाला ते प्रमाण पण वाढवावं लागेल. आपल्या तरुण मुलांना या गोष्टी करायला भाग पाडाव्या लागतील. असं कुठलंही कामसाठी जर तुम्हाला हिंदू टेक्निशियन हवा असेल तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही फक्त आपला पत्ता आणि हे टाकलं आणि माझा पंखा बंद पडलाय, माझा फ्रीज बंद पडलाय, मला हिंदू माणूस पाठवा, अशा पद्धतीचं आहे म्हणतात ते. मग ते सांगा पोचलं पाहिजे जास्तीत जास्त. त्याचा एक मोठा स्टॉल किंवा त्याची एक मोठी जाहिरात इथे लावली पाहिजे. मी भाजीपाला घ्यायला जाईन, मी फळं भाजी घ्यायला जाईन, मी काहीही विकत घ्यायला जाईन, ते विकत घेताना मी फक्त हिंदू माणसाकडूनच ते घेईन आणि हिंदूंनी फक्त हिंदूंकडूनच वस्तू विकत घ्याव्या हे सांगण्याचा मला संविधानाने अधिकार दिलेला आहे. मी कुठल्याही धर्माचं नाव घेतलं नाही, पण हिंदूंनी हिंदूंकडून विकत घ्यावं. म्हणजे जर प्रत्येक दुकानामध्ये किंवा हॉटेलमध्ये जैन धर्मीय हे विचारू शकतात खुलेपणाने की जैन डोसा मिळतो का, जैन चकली आहे का, आणि हा त्यांना दिलेला संविधानाने जर अधिकार आहे तर मग हिंदूंना सुद्धा, बरं जैन पण हिंदूच आहेत, जैन, शीख, बुद्ध हे सगळे हिंदू आहेत, या हिंदूंच्या शाखा आहेत.
बटाटे वडा नाही का? जैन बटाटे वडा. जैन वडा. हो.
या काँग्रेसवाल्यांनी त्याचे वेगळे धर्म बनवले. त्यामुळं हे हिंदू व्यावसायिक संघ आणि त्यांचं हे प्रदर्शन हे काळाची फार मोठी गरज आहे. हिंदू धर्मावर सातत्याने अटॅक करणारे अहिंदूंनी जर दुकानं उघडली तर त्या वस्तू विकत घ्यायच्या की नाही हे सांगलीतला हिंदू माणूस ठरवणार आहे. आणि त्यांनी जर हे ठरवलं आणि एका अहिंदूचे टोमॅटो सकाळपासून तो पाच किलो टोमॅटो विकायला बसलाय, त्याचा एकही टोमॅटो जर विकला गेला नाही आणि असं जर एक महिना झालं तर काय होईल?
सही, बरोबर.
काहीही कुठलंही आंदोलन, कुठल्याही मारामाऱ्या, कुठल्याही तलवारी, कुठलंही निदर्शनं, मोर्चे न काढता अतिशय शांततेने तुम्ही त्यांना गुडघ्यावर आणू शकता, तुम्ही त्यांना नाक रगडायला भाग पाडू शकता. आर्थिक नाकाबंदी याच्यासारखं भयंकर मोठं सामान्य माणसाच्या हातातलं शस्त्र नाही.